Welcome from once again to another video. हा जो video, या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत. माहिती बघणार आहोत आपण टीईटी परीक्षेसंदर्भात, कारण खूप साऱ्या शिक्षकांना आणि खूप सारे जे अभियोग्यधारक जे आहेत, ज्यांना शिक्षक व्हायचंय त्यांच्यासाठी टीईटी परीक्षा पास होणं किती आवश्यक आहे त्या संदर्भात हा video असणार आहे. म्हणजे सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला होता, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानंतर परत जो आहे फेरविचार त्या निर्णयावर व्हावा आणि त्या संदर्भात काय अपडेट आहे ते जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. सोबत सोबत अजून आश्रम शाळेवरचे जे शिक्षक आहेत त्यांना सुद्धा टीईटी परीक्षा लागू असणार का, किंवा अल्पसंख्याक शाळा ज्या आहेत त्याच्यावर जे टीचर अपॉइंटेड आहेत त्यांना सुद्धा शिक्षक भरतीमध्ये किंवा शिक्षक पदावर राहायचं असेल तर टीईटी बंधनकारक असणार का, या संदर्भात माहिती जाणून घेणार आहोत या व्हिडिओमध्ये. video जो आहे खूप महत्त्वाचा आहे. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईड्स नोटिफिकेशन ते बेल आहे त्याला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुमच्याकडून कोणत्याही प्रकारचे नोटिफिकेशन मिस होणार नाही. तर चला सुरू करूया आजचा video. सगळ्यात पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे तो असा आहे, सुप्रीम कोर्टानं जे आहे टीईटी परीक्षेसंदर्भात टीईटी एक्झाम मॅन्डेटरी केलेली आहे आणि त्याचा फटका जवळपास कितीतरी लाखो शिक्षकांना जे आहे बसणार आहे आणि या शिक्षकांना येणाऱ्या काही दिवसामध्ये टीईटी परीक्षा पास करावी लागणार आहे. ठीक आहे, आता या याचिकेच्या सुनावणीच्या दरम्यान किंवा या ही याचिका झाल्यानंतर किंवा या याचिकेचा निकाल आल्यानंतर काही शिक्षक जे आहेत त्यांनी परत एकदा या याचिकेवर पुनर्विचार व्हावा किंवा फेरविचार करण्यात यावा या संदर्भात पिटिशन दाखल करण्यात आली होती. त्याचा निर्णय काय आला तर ॲक्च्युअलमध्ये ज्यावेळेस फेरविचार याचिका जी दाखल करण्यात आली त्यानंतर न्यायालयानं जे आहे स्वतः सांगितलेलं आहे की हा जो मुद्दा आहे टीईटी परीक्षा अनिवार्य करण्यासंदर्भात किंवा टीईटी परीक्षा मॅन्डेटरी असावी किंवा नसावी, तर या संदर्भात आता पुढची जी सुनावणी होणार आहे ती वरिष्ठ बेंचवर करण्याची मागणी आहे. म्हणजे थोडक्यात आता जो निर्णय येणार आहे सुप्रीम कोर्टाचा पुनर्विचार याचिकेचा, तर हे जे हे जे प्रकरण आहे की टीईटी परीक्षा शिक्षकांसाठी बंधनकारक असावी किंवा नसावी, सद्यस्थितीमध्ये सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय आहे त्यानुसार प्रत्येक शिक्षकाला टीईटी परीक्षा पास होणं अनिवार्य आहे सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार. पण याच्यावर आता अजून एक महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या प्रकरणावर किंवा या याचिकेवर परत एकदा पुनर्विचार व्हावा किंवा फेरविचार करण्यात यावा या संदर्भातची जी सुनावणी होणार आहे ती आता वरिष्ठ बेंचकडे जाणार आहे. म्हणजे थोडक्यात त्यांचं असं म्हणणं होतं की जे न्यायाधीश महोदय होते त्यांचं असं म्हणणं होतं की हा जो मुद्दा आहे हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, महत्त्वाचा मुद्दा असल्यामुळं संवैधानिक याला काही गोष्टी आहेत, नंतर याच्यामुळं समाजामध्ये किंवा वेगवेगळ्या घटकांमध्ये परिणाम होऊ शकतो, त्याच्यामुळं हा मुद्दा डावलून चालत नाही आणि हा मुद्दा तेवढा गंभीर सुद्धा आहे. त्याच्यामुळं या निर्णयाची सुनावणी जी होईल यानंतर तर ती वरिष्ठ बेंचकडे पाठवण्यात येईल आणि वरिष्ठ बेंच या संदर्भात जो काही निर्णय असेल तो निर्णय घेईल आणि तो निर्णय नंतर जो आहे लागू केला जाईल किंवा तो निर्णय नंतर लागू होईल, अशा प्रकारची सुनावणी झालेली आहे. म्हणजे थोडक्यात आता सुप्रीम कोर्टामध्ये जी याचिका होती टीईटी परीक्षेसंदर्भात तर तिच्यावर विचार केला जाईल, तो सुद्धा वरिष्ठ बेंचकडे ही याचिका जाईल आणि नंतर तिच्यावर निर्णय येईल आणि निर्णय आल्यानंतर सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला होता किंवा जे जजमेंट दिलं होतं अगोदर T E T is mandatory for all teachers, who have recruited. तर त्याच्यामुळं जे जे शिक्षक सद्यस्थितीमध्ये लागलेले आहेत त्यांना बंधनकारक असणार किंवा नाही नसणार त्यानंतर आपल्याला माहिती कळेल. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे आश्रमशाळेच्या शिक्षकांबाबत. जे शिक्षक आश्रमशाळेवर नोकरी करतायत किंवा जे सद्यस्थितीमध्ये आश्रमशाळा किंवा अल्पसंख्याक शाळेवर नोकरीवर आहेत अशा शिक्षकांसाठी काय आहे, तर बघा अशा शिक्षकांसाठी सुद्धा जे आहे एक नवीन परिपत्रक जारी झालेलं आहे. महाराष्ट्र शासनाद्वारे परिपत्रक जारी झालेलं आहे सतरा दहा दोन हजार पंचवीसला कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन यांच्याद्वारे परिपत्रक असेल, इथं दाखवतो मी तुम्हाला हे परिपत्रक आहे. या परिपत्रकानुसार त्यांनी असं सांगितलंय की जे शिक्षक आश्रमशाळेमध्ये सेवेमध्ये आहेत त्या शिक्षकांना वर्ग एक पासून तर वर्ग आठवी पर्यंत तुम्ही जर शिक्षक असाल तर त्यावेळेस तुम्हाला टीईटी परीक्षा पास असणं आवश्यक किंवा बंधनकारक असणार आहे. आता थोडक्यात तुम्हाला अजून हे पण सांगून देतो इथे काय दिलेलं आहे त्यांनी. त्यांनी हे पण सांगितलंय की आर टी I ॲक्टनुसार, R T I act आला होता दोन हजार नऊ मध्ये, ठीक आहे. तर आर टी I ॲक्टनुसार तुम्ही जर आश्रमशाळेवर सेवेमध्ये आहात, आश्रमशाळेवर शिक्षक या पदावर नोकरीवर आहात आणि तुम्ही सेवेमध्ये आहात तर त्यावेळेस तुम्हाला जो निर्णय आला होता एक नऊ दोन हजार पंचवीस, कोर्टाचा जो निर्णय आला होता एक नऊ दोन हजार पंचवीस, तिथून समोर तुम्हाला दोन वर्ष मुदत दिली जाणार आहे आठ सत्तावीस पर्यंत. म्हणजे थोडक्यात आश्रमशाळेवर जे शिक्षक लागलेले आहेत त्यांना सुद्धा टीईटी परीक्षा बंधनकारक करण्यात आलेली आहे. आता काही शिक्षक ज्यांनी टीईटी परीक्षा पास केलेली नाही त्यांच्यासाठी काय, तर ज्या शिक्षकांनी टीईटी परीक्षा पास केलेली नसेल त्यांच्यासाठी मुदत आहे अजून दोन वर्षाची, म्हणजे एक नऊ दोन हजार पंचवीस पासून ते एक नऊ दोन हजार सत्तावीस पर्यंत तुम्हाला मुदत असणार आहे. या दरम्यान तुम्ही तुमची टीईटी परीक्षा जी आहे ती पास करून घ्यायची आहे, जेणेकरून तुम्हाला कशाही प्रकारची अडचण येणार नाही. आता तुमचा पुढचा प्रश्न हा असेल की जर आश्रमशाळेवरच्या शिक्षकांना सुद्धा टीईटी परीक्षा बंधनकारक केलेली आहे तर अल्पसंख्याक शाळेचं काय? आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या शिक्षकांनी जर टीईटी परीक्षा पास केली नाही तर त्यावेळेस काय होऊ शकतं? तर बघा परिपत्रकामध्ये काय आहे, त्याने स्पष्ट उल्लेख केलेला आहे की जर जे शिक्षक आश्रमशाळेवर नियुक्त आहेत आणि त्यांनी जर येणाऱ्या कालावधीमध्ये टीईटी परीक्षा पास केली नसेल आणि ते वर्ग एक ते आठ पासून अपॉइंटेड असेल किंवा वर्ग एक ते आठ पासून वर्ग पाचवीपासून सॉरी वर्ग एक पासून ते वर्ग आठवीपर्यंत अपॉइंटेड असेल तर अशा शिक्षकांना वर्ग एक पासून तर वर्ग आठवीपर्यंत जर तुम्ही अपॉइंटेड असाल तर त्यावेळेस मात्र तुम्हाला टीईटी परीक्षा पास करावी लागेल. ठीक आहे. आणि जर नाही केली तर काय होणार, तर जे शिक्षक ज्यांनी टीईटी परीक्षा या कालावधीमध्ये पास केली नाही अशा शिक्षकांना राजीनामा द्यावा लागेल, त्यांना त्यांच्या नोकरीहून जे आहे बडतर्फ केला जाईल किंवा त्यांना सेवानिव समाप्तीचे आदेश दिले जातील आणि त्यांची नोकरीसुद्धा जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे जे आहे असे जे शिक्षक आहेत जे आश्रमशाळेवर सुद्धा नोकरी करतायत तर त्यांच्यासाठी महत्त्वाची एक सूचना की तुम्ही जे आहे तुमची टीईटी परीक्षा जी आहे शिक्षक पात्रता परीक्षा ती सुद्धा लवकरात लवकर पास करून घ्यायची आहे. ठीक आहे. आता आला प्रश्न अल्पसंख्याक शाळेचा. आता जे शिक्षक अल्पसंख्याक शाळेवर आहेत त्यांचं काय मत आहे किंवा त्यांना टीईटी परीक्षा लागू असणार किंवा नसणार, तर त्या संदर्भात माहिती काय ते सांगतो बघा.
त्यांनी असं सांगितलं त्या परिपत्रकामध्ये की अल्पसंख्याक ज्या शाळा आहेत त्यांना आर टी I act लागू नाही, त्याच्यामुळं जे शिक्षक अल्पसंख्याक शाळेवर आहेत त्यांना टी टी पास असणे बंधनकारक नाही. म्हणजे अशा शिक्षकांना त्यातून वगळण्यात आलेलं आहे किंवा टी टी पास असणं बंधनकारक नाही जर तुम्ही अल्पसंख्याक शाळेवर शिकवताय त्यावेळेस. ठीक आहे, तर अशा प्रकारची ही पूर्ण माहिती होती. मी तुम्हाला याच्यामध्ये तीन अपडेट देण्याचा प्रयत्न केला. एक, सुप्रीम कोर्टाची जी पुनर्याचिका होती त्याच्या संदर्भात काय अपडेट होती ते सांगितलं मी तुम्हाला, ती वरिष्ठ बेंच समोर होईल आता. नंतर दुसरी महत्त्वाची अपडेट असे सांगितले की आश्रमशाळेतील जे शिक्षक आहे त्यांना सुद्धा टी ई टी परीक्षा बंधनकारक आहे जर ते वर्ग एक पासून वर्ग आठपर्यंत शिकवत आहेत तर. आणि किती वर्षासाठी मुदत दिलेली आहे, दोन वर्षासाठी. त्यानंतर त्यांची नोकरीसुद्धा जाणे, त्यानंतर त्यांची नोकरीसुद्धा जाऊ शकते. ठीक आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर टी ई टी परीक्षा पास करा. आणि तिसरं महत्त्वाची जी अपडेट आहे ती आहे अल्पसंख्याक शाळेच्या बाबतीत. तर अल्पसंख्याक शाळेमध्ये जे शिक्षक आहेत त्यांना मात्र आर टी I act लागू नसल्यामुळं त्यांना मात्र यातून वगळण्यात आलेलं आहे, म्हणजेच त्यांना थोडक्यात टी ई टी परीक्षेची आवश्यकता नाही. तर I hope he G information किंवा हा जो video आहे तुम्हाला आवडला असेल. video आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, साईट्स नोटिफिकेशन मिळेल त्याला ऑलवर सेट करा. आणि शिक्षक भरती संदर्भात पवित्र पोर्टल टी ई टी परीक्षा किंवा टेट परीक्षा संदर्भात कोणत्याही प्रकारची माहिती तुमच्याकडून मिस होणार नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून एक गोष्ट सांगून देतो, टेलिग्राम चॅनल, व्हॉट्सअप चॅनल आणि बाकीचे चॅनलचे लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यांनासुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता किंवा सबस्क्राईब करू शकता. तुमचे काही अभिप्राय असेल किंवा तुमचं मत असेल टी ई टी परीक्षा खरोखर सर्व स्तरावर लागू करण्यात यावी किंवा नाही, तुमचं जे मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की नोंदवा. कारण की आपले जे व्ह्युअर्स आहेत जवळपास ते जास्तीत जास्त व्ह्युअर्स शिक्षक झालेले आहेत किंवा शिक्षक होणारेच आहेत की जे येणाऱ्या कालावधीमध्ये शिक्षक होतील. तर अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं की व येणाऱ्या शिक्षक भरतीमध्ये किंवा अगोदर जे शिक्षक होते त्यांनासुद्धा आणि येणारे जे शिक्षक आहेत त्यांनासुद्धा टी ई टी परीक्षा बंधनकारक करावी किंवा नाही करावी या संदर्भात तुमचं जे मत आहे ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. ठीक आहे, भेटूया पुढच्या video मध्ये. तुमचे काही डिफिकल्टीज, डाऊट असतील किंवा प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. वन सेकंड video बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.